Reliance Industries चे अध्यक्ष Mukesh Ambani यांनी Tirumala इथल्या Sri Venkateswara Swamy Mandir आला भेट दिली आहे आणि दर्शन घेतलंय. यावेळेला त्यांनी मनोभावे पूजा केली, प्रार्थना केली. दिवाळीच्या सणासुदीच्या कालावधीमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं वाढती गर्दी लक्षात घेऊन प्रवाशांच्या सोयीसाठी अतिरिक्त गाड्यांची विशेष व्यवस्था करण्यात आली. त्यामुळे प्रवास अधिक सुखकर आणि सोयीस्कर ठरला. दिवाळीच्या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये एसटीनं तब्बल 7.5 कोटी रुपयांपेक्षा अधिकचा महसूल मिळवलाय. हा आकडा गेल्या वर्षांच्या तुलनेमध्ये अधिक असल्याचं एसटी प्रशासनाकडून सांगितलं जात आहे. दिवाळीच्या कालावधीमध्ये प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे बसेस सतत धावत राहिल्या, तर तिकिटाच्या विक्रीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. कल्याण टिटवाळा शहरांचा पाणीपुरवठा येत्या मंगळवारी 12 तास बंद ठेवण्याचा निर्णय Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं घेतलाय. या कालावधीमध्ये पाणीपुरवठा यंत्रणेमधील देखभाल दुरुस्तीची कामं सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेमध्ये केली जातील. कल्याण शहरामधल्या पूर्वेतील वालधुनी परिसर, कल्याण पश्चिमेमधील बिर्ला महाविद्यालयाचा परिसर, उपप्रादेशिक परिवहन विभाग परिसर, टिटवाळा अ प्रभाग क्षेत्रामधील मांडा, टिटवाळा, मोहने, आंबिवली, धाकटे शहाड, शहाड, बंदरपाडा, वडवली या परिसराचा पाणीपुरवठा मंगळवारच्या दिवशी बंद राहील. कोकण रेल्वेच्या रोरो सेवेची वाहन क्षमता वाढवण्यात आली. त्यामुळे आता रोरो सेवेमधून 57 टन वजनाच्या ट्रकची वाहतूक देखील शक्य आहे. पूर्वी 50 टन वजनाचीच वाहतूक करता येत होती, मात्र रोरो सेवेची क्षमता वाढल्यामुळे जीवनावश्यक आणि अत्यावश्यक वस्तूंचा पुरवठा अधिक वेगानं करता येणार आहे. Ratnagiri जिल्ह्यातल्या मिऱ्या समुद्रकिनारी मासे पकडण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली आणि या स्पर्धेसाठी देशातल्या विविध कानाकोपऱ्यामधून 150 पेक्षा जास्त पर्यटक सहभागी झाले. मासा पकडायचा, त्याचं वजन करायचं आणि तो सोडून द्यायचा अशा पद्धतीने ही स्पर्धा रविवारी दिवसभर होतीये. त्यामुळे सध्या मिऱ्या समुद्रकिनारी मोठ्या संख्येने स्पर्धक हे मासे पकडतानाचं चित्र आहे. आफ्रिकेमधून आणखी 8 चित्ते हे लवकरच भारतामध्ये येणार आहेत. भारतामधले चित्ते पुनरुज्जीवन कार्यक्रमाच्या अंतर्गत आफ्रिका खंडामधील Botswana या देशामधून आणखी 8 चित्ते हे भारतामध्ये आणले जातील. एका वरिष्ठ वनाधिकाऱ्यानं ही माहिती दिली. यामध्ये चित्त्यांच्या समूहाला भारतामध्ये पाठवण्यापूर्वी 1 महिना विलगीकरणामध्ये ठेवून वैद्यकीय तपासणी केली जाईल. याआधी भारतामधल्या कुनो अभयारण्यामध्ये चित्ते हे आफ्रिकेतून आणण्यात आले होते. लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi ंनी jungle safari चा आनंद घेतलाय. मध्य प्रदेशमधल्या Pachmarhi Satpura Tiger Reserve ला Rahul Gandhi ंनी भेट दिली आणि यावेळेला त्यांनी jungle safari चा आनंद घेतला.
राष्ट्रपती Droupadi Murmu यांनी Raj Bhavan आमधल्या Mitti Cafe चा व्हिडिओ शेअर केलाय. यावेळेला राष्ट्रपती Droupadi Murmu यांच्याकडून कॅफेचं कौतुक करण्यात आलं. हा उपक्रम म्हणजे दिव्यांगांना सक्षम बनवण्याच्या दिशेनं एक प्रेरणादायी पाऊल असल्याचं देखील मुर्मूंनी म्हटलंय. बर्फवृष्टीच्या नंतर काश्मीरमधली थंडी आता चांगलीच वाढली आहे. Srinagar मधील रहिवाशांनी हंगामातली सर्वात थंड रात्र अनुभवली. Srinagar मधील किमान तापमान 0.2 अंश सेल्सिअस पर्यंत घसरलंय. मोठ्या प्रमाणावरती बर्फवृष्टी झाल्यामुळे थंडीमध्ये देखील वाढ होतीये. ब्राझीलमध्ये वादळानं कहर केला. रिओ बॉनिटो इथे या वादळानं प्रचंड नुकसान केलंय. तर या वादळामुळे 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. शहराचं देखील मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. आणि यानंतर एक स्पेशल रिपोर्ट. तुम्ही कधी निळ्या रंगाचा कुत्रा बघितलाय का?